रिलस्टार कोमल काळे अटक! बसमधील पर्स चोरी करणारी Bunty Babli जोडी पकडली, 9,35,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. 50K फॉलोअर्स असलेली रिलस्टार निघाली सराईत चोरटी, गुन्हे शाखेची मोठी कारवाई. अहिल्यानगरमधील बसमधील महिलांचे पर्स चोरी करणारी कुख्यात रिलस्टार कोमल काळे अखेर स्थानिक गुन्हे शाखेच्या सापळ्यात अडकली आहे. इन्स्टाग्रामवर 50,000हून अधिक फॉलोअर्स असलेली कोमल सोशल मीडियावर रिलस्टार, पण प्रत्यक्षात पोलीस रेकॉर्डवर सराईत चोरटी. 19 नोव्हेंबरला एका महिला प्रवाशाचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरल्याप्रकरणी पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेने विशेष पथक तयार केले. पथकाने कोमलला पाथर्डी बसस्टँड परिसरातून जेरबंद केले. चौकशीत तिने चोरी केलेला माल तिच्या प्रियकर Sujit Chaudhari याच्याकडे दिल्याचे कबूल केले. पोलिसांनी तात्काळ सुजितलाही पकडले आणि त्याच्याकडून iPhone 17 Pro Max, Oppo mobile, 6.5 तोळे सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा एकूण 9,35,230 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यापूर्वी कोमलवर बीड जिल्ह्यासह 3 गुन्हे तर सुजितवर 8 गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. दोघांनी बसमध्ये आणखी 2 चोरी केल्याची कबुलीही दिली आहे. पोलिसांचे आवाहन, बस प्रवासात कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नका. आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या. स्थानिक गुन्हे शाखेच्या शिताफीने उघडकीस आलेल्या या कारवाईची सर्वत्र प्रशंसा होत आहे. प्रतिनिधी जाकीर शेख. अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.